Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भिषण अपघातात चार जणांचा मृत्यू, दोन गंभीर. भरधाव कारनं तीन दुचाकीस्वारांना चिरडले. अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झाला. भरधाव वेगातील कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानंतर कारनं तीन दुचाकीस्वारांना चिरडलं. यावेळी अपघातात चार जणांचा मृत्यू झाला. एक दुचाकीस्वार कारच्या धडकेनंतर उडून पुलाखाली पडल्याचं दृश्य सीसीटीव्हीत कैद झालं आहे. प्राथमिक माहितीनुसार मृतामध्ये लक्ष्मण शिंदे, शैलेश जाधव, सुमित आणि चंद्रकांत अनर्थे यांचा समावेश असल्याची माहिती पोलिसांनी दिली. भरधाव कार चालवणाऱ्या चालकानं तीन दुचाकीस्वारांना अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या चिर जोडणाऱ्याला चिरडलं. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झाला. अपघात एवढा भीषण होता की एक दुचाकीस्वार थेट पुलाखाली जाऊन कोसळला, तर कारचाही पूर्ण चेंदामेंदा झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. या प्रकरणात सध्या अंबरनाथ पोलीस तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आज सायंकाळच्या सुमारास अंबरनाथ पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या उड्डाण पुलावर वाहतूक कोंडी झाली होती. हुतात्मा चौकाहून निघालेली कार अंबरनाथ पश्चिमेकडे जात होती. यावेळी कार भरधाव वेगात होती, त्यामुळे चालकाचा कारवरील ताबा सुटला. त्यानंतर या कारनं अनेक वाहनांना धडक दिली. ही धडक इतकी मोठी होती की दुचाकी चालक थेट पुलाच्या खाली जाऊन कोसळला, तर काही जण पुलावरती कोसळले. तसेच दुचाकी देखील खाली कोसळल्याची माहिती आहे. सीसीटीव्हीमध्ये काय दिसलं? या अपघातानंतर धडक देणारी भरधाव कार देखील पलटी होऊन चेंदामेंदा झाली आहे. या भीषण घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पुलाखाली काही लहान मुलं खेळताना दिसत आहे, तर एक दुचाकी तिथून जाताना दिसते. या दरम्यान अचानक अपघाताचा मोठा आवाज येतो. यामुळे मुलं सावध होतात, तातडीने फुटपाथच्या दिशेला पळतात. सुदैवाने पुलावरून काही कोसळलेली व्यक्ती एका मुलाच्या अंगावर पडत नाही, अन्यथा त्या मुलाला देखील या दुर्घटनेत दुखापत झाली असती. जखमीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून घटनेचा व्हिडिओ अत्यंत थरकाप उडवणारा असाच आहे. ही कार नेमकी कुणाची आहे ते अद्याप समजू शकलेलं नाही. या घटनेतील जखमींवर उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर काही जखमींवर खाजगी रुग्णालयातही उपचार सुरू असल्याची माहिती असल्याची पोलिसांनी दिली आहे. अपघातातील चार जणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी दिलेल्या माहितीनुसार सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास कारनं अंबरनाथ पूर्वेकडून अंबरनाथ पश्चिमेकडे मटका चौकाचे अलीकडे पुलावर रॉंग साईडने येऊन चार दुचाकीस्वाराला धडक दिली. अपघात अपघातात तिघेजण जखमी आहेत. त्यांचे जबाब घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अंबरनाथ, ठाणे.